त्याचा सत्कार करतात, तो पंक्तीत फिरतो, लोक सुद्धा म्हणतात काय प्रसाद झाला होता, काय भोजन झालं, काय आनंद घेतला. बरोबर आहे. मग आता मी तुम्हाला विचारतो, सप्त्याचा भंडारा महाग का लग्नाचा? बरं, इतके मेनू खायला घातल्यावर पण जाणारे काय म्हणतात? मोठ्या घरचे पोकळवाशी विठ्ठला. तक्रारी असतात, भाजी आमच्यापर्यंत आलीच नाही. ती भाजी नव्हतीच, ती ती येईल कशी तुमच्यापर्यंत? बरं आली तर बरं म्हणतात एकदाच आली. म्हणजे सगळ्या तक्रारीचा पाडा संसारात आहे आणि सगळ्याचं समाधान मात्र परमार्थात आहे. महाराज, पंढरीच्या वारीला चालणारी माणसं कधी भोजनाची तक्रार करत नाही, ते भजनाचा आनंद व्यक्त करतात. इथं तेवढंच व्यक्त करावं असं वाटतं. याचा अर्थ प्रपंच आम्हाला सोपा वाटतो पण तो कठीण आहे, आणि परमार्थ तो कठीण आहे अशी उगाच चर्चा आहे, ही अफवा आहे. भक्तिपंथ बहु सोपा पुण्य नागवे या पापा. महाराज, प्रपंच आपल्याला आपल्या ताकदीने रेटावा लागतो, परमार्थ निर्णय तुम्ही घ्या, सांभाळायचे देवानी. योगक्षेमम वहाम्यहम. LIC ला सुद्धा आवडलं विठ्ठला. काय झालं? ध्रुव बाळाला आपला दादा बाबाच्या मांडीवर बसलाय हे बघून त्याला पण इच्छा झाली. आता मुलांना काही दिसलं की लगेच इच्छा होतात. सप्त्यात सुद्धा मला माळ घालायची असं पोरच म्हणतात, आणि ती पोरं ज्यांची पोरं आहेत ती पोरं मात्र असं काही होऊ देत नाहीत. ते म्हणतात लहान आहे अजून, जीव मरेल त्याचा. माळ घातल्यावर जीव वाचतो का मरतो? 52 होतात वर्षाला. विठ्ठला. त्याला वाटलं बाबांच्या मांडीवर हा बसलाय तर मी पण जाऊन बसतो ना. आणि महाराज ते ध्रुव महाराज गेले आणि एका मांडीवर आपला भाऊ बसलाय, दुसऱ्या मांडीवर आपण बसू. दोनच होते, सारख्या वाटण्या करायच्या होत्या विठ्ठला. पण म्हाताऱ्यांना पण दुखणी मागं लावून घ्यायची लय हौस राहते. महाराज ते ध्रुव महाराज येऊन बसल्यावर छान चाललं होतं. तेवढ्यात तो जो बाजूला उत्तम बसला होता ना, त्याची आई सुरुची, तिने ते पाहिलं आणि ती म्हणते, माझ्या सवतीचं पोरग इथं बसलाय, त्याला तो अधिकार नाही. ती गेली, त्या ध्रुवाला धरलं आणि दिलं जमिनीवर ठोकलून. ते बाळ रडत रडत आईकडे गेलं. बालमन आहे, जखमा शरीरालाच नाही होत, मनाला पण होतात. रडत गेलं, आईने त्याचे डोळे पुसले आणि विचारलं, बाळा काय झालं? हे सुज्ञ आईचं लक्षण आहे. नाही तर बाळ रडलं, तुला कोणी असं नाही विचारायचं. विठ्ठला.
हा, म्हणजे तू फक्त नाव सांग का शूर आम्ही सरदार. विचारायचं नेमकं झालंय काय, याच्या रडण्याचं कारण काय? विचारलं काय झालं बाळा? ते म्हणाला, आई मी बाबांच्या मांडीवर दादा बसलाय म्हणून बसायला गेलो, पण आईनं मला तिथून पेकाटाला धरलं आणि जमिनीवर हेलपटवून दिलं. मला वाईट वाटलं ग. आईनं विचार केला, बाळाच्या मनाला आता वेदना झाल्या. आणि कधी कधी संसाराच्या जखमांवर भजनाचा लेप चांगला बसतो, तो त्याच्यासाठीच असतो. तुम्ही स्लॅब टाकताना प्लेन होतो तो, मग त्या काय म्हणतात त्याला, ते खालून लावतात त्या प्लेट, त्या काढल्या की मग तुम्ही एका हातोडीने फटके मारता. काय करता? टाचे मारतात, बरोबर आहे? आणि टाचे मारून झाल्यानंतर प्लॅस्टरने लेवलच करता ना. मग नंतर लेवल करायची तर आधीच का घालवायची? तुम्हाला माहिती आहे का? हे प्लॅस्टर नीट बसायला त्या स्लॅबला थोडे टाचे लागतात, त्याच्यामुळं टाचे मारून आपलं प्लॅस्टर चालू आहे. विठ्ठला, बघा तुम्ही, एखादा माणूस जर देवळातून घरी जायलाच तयार नाही ना, समजायचं संसाराचा टाचा बसलेला दिसतोय. नाही तर याच्या टाचा जमिनीला लागत नाही, आला का चालला. विठ्ठला. हा, मग त्या लोकांचे आम्हाला फोन येतात, महाराज असं वाटतं तुमच्या सोबतच राहावं. मला माहिती असतो याचा OTP 10 मिनिटाचा आहे. विठ्ठला. हा, मग काही असं म्हणतात, महाराज असं वाटतं सगळं सोडून द्यावं. आम्हाला माहिती असतं यांनी अख्खं धरलंय, कारण कबूल करतो सगळं सोडून द्यावं म्हणजे सगळं धरलेलं आहे. ध्रुवाचं ते बाल मन दुखावलेलं होतं. आईनं सांगितलं, बाळा तुला बाबांच्या मांडीवर बसायचं आहे ना, भिकारीच व्हायचं असेल ना तर भिकाऱ्याचं होऊ नये. दाता एक राम भिकारी सारी दुनिया, दाता एक राम भिकारी सारी दुनिया, राम एक देवता पुजारी सारी दुनिया, दाता एक राम भिकारी सारी दुनिया, दाता एक राम. सगळी दुनिया भिकारी आहे, दाता फक्त एक राम आहे, त्याच्याकडे माग. आणि महाराज ती मांडी मागायला ते पोरग निघालं. वय वर्षे 5, कुठलं केजी? 5व्या वर्षी सिनियर केजी, बरोबर आहे ना? केजी म्हणजे शाळेतलं असतं, आजी लोक लक्षात घ्या. विठ्ठल. हा, उगाच घोळ नको व्हायला. ते पोरग निघालं, मला देवाला सांगायचं आहे, बाबांच्या मांडीवर बसायचं. ते निघाल्यावर नारद मुनी भेटले. प्रपंच केव्हाही जेव्हा त्याची जात दाखवतो ना, तेव्हा आलेल्या उद्विग्नतेवर जर संत भेटले तर तो वज्रलेप असतो, ते कवच असतं, ते संपुट असतं, ते चिलखत असतं. वैराग्याचे भाग्य संत संग हा चिला. मी असं म्हणेन की प्रपंचाचं वैराग्य संत भेटीनं युक्त झालं नाही तर ते वैराग्य ठरतं. ते खरं वैराग्य ठरण्यासाठी संतांची भेट पाहिजे त्याच्यावर. नारद मुनीने त्या बाळाला पहिले विचारलं, अरे कुठे चालला? तो म्हणतो मी चाललो जंगलात, मला देवाला भेटायचंय. नारद मुनी म्हणाले, तू कुठे चालला देवाला भेटायला? ते गोट्या बिट्या खेळायचं ते तुझं वय, तू कुठे चालला? तो म्हणाला, मला भलतं सलतं काही सांगू नका, आपण भजन म्हणजे भजनच करणार. कोणी असा विचार करेल म्हणजे संत आपल्याला भजनापासून परावृत्त करतात? अजिबात नाही. तुम्हाला जातं माहितीये? जातं आता ते कुठं जातं काय माहिती, चक्क जातं गेलं विठ्ठला. हा, आणि त्यामुळं जात्याची नाचक्की झाली आहे. राहू दे, लय त्रास काही करून घेऊ नका, आपला भंडारा आहे. मग त्या जात्याला खुंटा ठोकायचा असतो. आजी लोक बरोबर सांगा बरं, काही चुकलो तर. तो खुंटा ठोकतात. त्या जात्यामध्ये त्या खुंट्यासाठी खळगा असतो. खळगा माहितीये ना, खड्डा, जरासा वंड असतो, वंड. तो खुंटा ठोकताना त्याच्या जोडीला काय लावावं लागते? हा, नारळाची शेरोडी सापडली बरोबर आपल्याला. बरं, तो जो खुंटा ठोकतात तो ठोकतच राहतात का? नाही. तो एक ठोका मारला का थोडा हलवावा, परत मारताना पुन्हा हलवावा. तुकोबाराय म्हणतात, हलवणी खुंट आधी करावा बळकट. तसे संत कधी कधी आपल्याला म्हणतील पण कशाला माळ घालता, याचा अर्थ माळ घालू नका असं नाही, कुठं हलवला विठ्ठला. हा, काही कुठे हातातच येत नाही तो. मला काय म्हणायचं आहे की नारद मुनीने खुंटा हलवून पाहिला त्याचा, बघूया. त्यांनी सांगितलं अजिबात सांगू नका, मी भजन करणार म्हणजे करणार. मग नारदांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला, त्याला अनुग्रहित केलं. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची दीक्षा दिली. आणि ते 5 वर्षाचे ध्रुवबाळ तानी गेले, ते भजनाला लागले.
नारदांनी त्यांना दीक्षा दिल्यानंतर तिथून ते निघाले कुठं माहितीये? वैकुंठाला. वैकुंठाला गेले. भगवान मस्त विश्रांती करत होते. नारद मुनी गेले, म्हणाले जय हरी, नमो नारायण, काय झोपा काढता, उठा, लक्ष आहे का तुमचं? म्हणाले काय झालं, काय झालं, तुम्हाला कळतं का कुठं काय काय चाललंय ते? 5-7 दिवस झाले आता. विठ्ठला, कोण कुठं आहे, कोण काय करतंय, कोण कोणाच्या संपर्कात आहे, काय कळतं का नाही तुम्हाला? नारायण म्हणाले झालं काय, तुमचं भिवंडीकडे लक्ष आहे का देवा? म्हणाले का, ऐका, 5 वर्षाचं बाळ आहे, सगळ्याचा त्याग करून तुमच्या भजनाला लागले, तुम्हाला काही वाटायला पाहिजे देवा, तुम्हाला काही काळजी, तुम्हाला काही तमा, तुम्हाला काही समज, तुम्हाला काही जबाबदारी, काही कर्तव्य. भक्त काय बोलायला लागले देवाला असे सोडतात का? तो नियमच आहे. कार्यक्रम कॅन्सल झाल्यावर लोक एका वाक्यात सांगतात महाराज कीर्तन नाही, आणि आमच्याकडून कॅन्सल करायचं असलं तर त्याला सप्ताह लागतो. विठ्ठला, मग आधीच घेतली होती, मग आता आम्ही लोकांना पण सांगितलं, मग आता पत्रिका पण छापायच्या आहेत, छापल्या नाही, छापायच्या आहेत, काय छापील उत्तर देता हो? तसं देव अडचणीत सापडला का भक्त सगळा वरवंटाच फिरून घेतात. देवा शोभतं का तुला, 5 वर्षाचं बाळ गेलंय जंगलात, तुला काही कळतं का? भगवान म्हणाले नारदा थोडे शांत होता का? म्हणाले काय, 5 वर्षाचं बाळ जर सर्व संग परित्याग करून माझ्या मार्गाला लागत असेल तर मला माहीत नाही असं तुम्हाला कसं वाटलं? ते म्हणाले म्हणजे? नारदा ऐकून ठेवा, जो पण कोणी जेव्हा माझ्या दिशेने यायला एक पाऊल टाकतो ना, तर त्याच्या दिशेने 10 पावलं माझी आधी पडलेलीच असतात, हे विसरू नका. ध्रुवाने पहिलं पाऊल जेव्हा टाकलं, त्याने यायचं ठरवलं तेव्हापासूनच मी त्याच्या सेवेत आहे. ते एकवटुनी जी क्षणी अनुसरली गा माझी वाहनी, तेव्हाची तयाची चिंतवनी मजजी पडली. माझा विधानाचा भाग इथं आहे. आपण एक पाऊल टाकल्यावर देव आपल्याकडे जर 10 पावलं टाकत असेल तर सोपा प्रपंच का परमार्थ? विठ्ठला विठ्ठला. महाराज तुमच्या युक्तिवादाने मला मान्य आहे की ठीक आहे, प्रपंच कठीण आहे, परमार्थ अत्यंत सोपा आहे, सुलभ आहे, पण खरंच सुलभ आहे का? महाराज म्हणतात हो. का? आपण करायचं ते फार थोडं आहे, पण देव करतो आपल्यासाठी ते खूप जास्त आहे. आपण करायचंय ते सामान्य आहे, देव आपल्यासाठी करतो ते विशेष आहे. खरंच असं घडतं? महाराज म्हणतात खरंच घडतं म्हणजे तुला पुरावा देऊ? अरे जो परमात्मा न दानेन न चेज्जया न दानाने न ध्यानाने न तपाने न यज्ञाने, असा जो परमात्मा. पण भजन जर कुणी करायला लागलं तर ते साधे साधी माणसं असतात, पण देव त्यांना लीलया प्राप्त होतो. हा भक्ती मार्गावरचा अद्भुत उदाहरणाचा भाग तुकाराम महाराज पहिल्या चरणात नोंदवतात.
पाहता गवळी, पाहता गवळी, पाहता गवळी, पाहता गवळी.
असा जो दुर्लभ दुर्गम परमात्मा पण सापडला, मिळाला कोणाला? साध्या साध्या माणसांना. पाहता गोवळी काय त्यांची उष्टावळी. पाहता या शब्दाचा अर्थ बघितलं तर, बघितलं तर ते कोण आहेत? गोवळी आहेत. पण भगवान त्यांच्या उष्ट खातो, उष्ट. हे पाहता गोवळी म्हणण्यामध्ये त्या गोपाळांचं समाजातलं सामान्यत्व सांगितलं. म्हणजे कसे होते ते? वाकड्या, बोबड्या, पेंद्या, सुदाम्या. पूर्वीची जी नावं होती ती काही राशी काढून पाय काढली जात नव्हती, त्या पोराचा अंदाज घेऊनच नाव ठेवलं जायचं. आता ते नाव ठेवलं जायचं का ती नावं ठेवली जायची हेच कळत नाही. पण आता नव्याने जुन्याचा पराभव करायला घेतलाय, म्हणजे एवढे अंश वाढलेत आता विठ्ठला. अर्ध बापाच्या नावातून घ्यायचं ना अर्ध आईच्या नावातून घ्यायचं ना, असं काहीतरी भलतंच हायब्रीड काढायचं. असलं काही करू नका. विष्णू सहस्रनाम आपल्याला देवाने दिले, किती छान आहेत. काय नावं ठेव, ती त्यांनी नाव ठेवलंय का त्याला नावं ठेवलीत घरच्यांनी हेही कळे ना. मी परवा एकाला भेटलो, द्रव्यांश म्हटलं, आता अक्षांश आणि रेखांश पण होऊ द्या विठ्ठला. का लोकांनी असं ठरवलंय तोंड वाकडं तिकडंच झालं पाहिजे असंच नाव ठेवायचं विठ्ठला. आता मला तुम्ही सांगा, वाकड्या नाव काय असेल त्याचं? वाकड्या म्हणजे वाकड्या चालत असेल ना. बोबडे असेल म्हणजे काय? बोबडा. खेड्यातली नाव माणसं फार मनमोकळी असतात. एखादा जर बारीक असेल तर त्याचं नावच ठेवतात वाळक्या, झालं, काही गरजच नाही पुढं त्याचा बायोडेटा तपासायचीच गरज नाही. एखादा सावळा असला त्याचं नावच ठेवतील कालिया, आणि गोरा असला तो भुरिया विठ्ठला. आणि ही नाव बरी, कारण भटजींकडे गेल्यावर ते त्यांची नावं छान ठेवतात, अनंत, पद्मनाभ. आणि आपण नावं काढायला गेल्यावर पदी पोशी विठ्ठला. वाकड्या म्हणजे वाकडा चालत असेल, म्हणजे हा वाकड्या भागवतापासून आहे, म्हणजे नागराज मंजुळे भागवत वाचतो विठ्ठला. हा, नाही तर त्याला कसं काय सापडलं असतं? असं काय सैराट माणसानं असलं काही सापडतं काय? मला काय म्हणायचं, बोबड्या म्हणजे बोबडा बोलणारा, पेंद्या म्हणजे, मला म्हणायचं काय, असे सगळे समाजातले अप्रतिष्ठित लोक तुकोबाराय यांच्याबद्दल बोलले. गवळियाची तात
कोण कोणे कोण कोणे
हा, कोण पोरे
कोण पोरे चांगली.
कशी आहेत ती पोरं? गवळियांची ताक पिरे, कोण पोरे चांगली. हे दोन्ही अर्थाने होऊ शकता. हे उपहासात्मक पण होईल आणि सरळही होईल. कोण पोरे चांगली, कुठे चांगली आहेत ती पोरं, आणि कोण पोरे चांगली. विठ्ठला, पाहिलं तर ती अशी आहे, परंतु भगवान त्यांच्या उष्ट खातो. अशी उदाहरणं संत का आपल्या पुढ्यात देतात? त्याचं कारण महाराज, मानवी मनाचा अभ्यास करताना न्यून परवडलं, न्यूनगंड धोकादायक आहे. न्यून म्हणजे नाहीच आहे आमच्याकडे ते, आणि न्यूनगंड म्हणजे आहे पण आम्हाला माहीत नाही आहे. मग नाही आणि माहीत नाही हे ठीक आहे, पण आहे आणि माहीत नाही हे वाईट आहे. विठ्ठला, एखादं काम सुरू होतं आणि एखादा माणूस, मोठा श्रीमंत माणूस म्हणतो, मी पण खारीचा वाटा घेणार आहे. आता खारीचा वाटा खारीने घ्यावा, शिवाने घ्यावा काय? विठ्ठला. एखादा गावातला शेठ म्हणाला, लिहा आपली 101 रुपये लिहा. तू 101 देणारे 101 पडले, तू कुठे तेवढे देतो? तू तुझ्या मापाने चाललं पाहिजे ना. आपल्या पुढ्यात हा न्यूनगंड नाही पाहिजे. आणि आज सगळ्या क्षमतांचं आणि शक्तींचं नुकसान न्यूनगंडानेच झालं. माझ्यात ती ऊर्जा असते, माझ्यात ती क्षमता असते, परंतु तसं वातावरण मिळत नाही, तसा सहवास मिळत नाही, तशी कृपा होत नाही, तसं पुण्य असत नाही आणि ती क्षमता वाया जाते. आम्ही काल पुण्यात होतो, त्या चिन्मय विभूतीला जाऊन आलो मुळशीमध्ये. त्यांनी स्वानुभूती वाटिका बनवली आणि त्या सगळ्या स्वानुभूती वाटिका आम्ही जवळपास तासभर फिरलो. वेगवेगळी दिव्य अशी वचनं तिथं लावलेली आहेत. वचनाची जीवनाला फार आवश्यकता आहे. आपल्या लोक चना घेतला तरी बास होतो त्यांना, त्या वचनाची गरजच नाही. विठ्ठला राव ते पोचतही नाही, ती बरोबर आहे. मग त्यात फार दिव्य दिव्य वचनं लिहिलेली होती आणि त्यामध्ये त्या सगळ्या वचनांचा तात्पर्य भाव एकच होता की तुमच्या क्षमता तुम्ही ओळखा, तुमच्यातली ऊर्जा तुम्ही ओळखा. या जगामध्ये सगळीच माणसं ऊर्जावान आहेत, फक्त जे तिला ओळखतात तेवढीच यशस्वी होतात आणि बाकी त्यांच्या बँडवर नाचतात. विठ्ठला, आता तुम्ही ठरवा, आपला ब्रँड झाला पाहिजे का बँड वाजला पाहिजे, काय करायचं ते पहा आपण. श्रोते हो, आपल्यातल्या ऊर्जा ओळखा, आपण काय करू शकतो. आणि संत आपल्याला पुन्हा पुन्हा जाणीव करून देतात. बघ, पाहता गोवळे, ते गोवळे होते ना, त्यांच्या उष्ट जर देव खाऊ शकतो तर देव तुला का भेटणार नाही? या उदाहरणांचे संकेत हेच आहेत की आम्ही ते ध्यानात घ्या, तिकडं पाहून तरी. आणि हे संत वाङ्मयानेच घडेल, म्हणून काही नसलं तरी चालेल, पण गाथा आणि ज्ञानेश्वरी वाचनात पाहिजे. तुमच्या क्षमता तुम्हाला ओळखता येते. बाकी काही ते त्यांचा ग्रंथ जगला पाहिजे आणि संप्रदाय टिकला पाहिजे, तू टिकला पण लावू नको भले. विठ्ठला. गोंदवलेकर महाराज म्हणायचे, जगाला सुधरवायच्या भानगडीत तू पडूच नको, ते ज्ञानोबा तुकोबा तू तुझं बघ. आपले रिक्षावाले सुद्धा सांगतात, तू तेरा तेरा लिहून लिहितात. विठ्ठला. गाथा ज्ञानेश्वरी आपण वाचली नाही तर टिकणार नाही असं नाही, आपण टिकणार नाही म्हणून वाचली पाहिजे. गाथा ज्ञानेश्वरी टिकणारच आहे. यावत चंद्रो दिवाकरो विजयताम सामनाम ज्ञानेश्वरी. चंद्र सूर्य असेपर्यंत ज्ञानेश्वरी आहे. नाही नाही, ज्ञानेश्वरी तोपर्यंत यांना पण राहावं लागेल. विठ्ठला. आपल्यातल्या ऊर्जा ओळखा. आणि अशी ऊर्जा सांगणारी माणसं आजूबाजूला अजिबात नसतात. आपल्याला एवढा भंगार बॅकग्राऊंड दिलेलं असतं देवानी. तुम्ही नुसता हार्मोनियमचा क्लास लावा ना, गायन शिकायला जातो असं बाजूवाल्याला कळू दे, तो लगेच शुभेच्छा देतो. तो पेटीच्या क्लासला जातो, त्याच्या हे कसं काय कळलं तुम्हाला? वेल एक्सपिरियन्स. विठ्ठला. हा, एखादं कीर्तन शिकायला तो आता बारीक कीर्तन करणार आहे, कसलंच स्वागत नाही, कसलंच स्वागत, त्यांचं स्वागत हालत भारी झाली आहे, काय करता, कसलं स्वागत करावं हे कळे ना. कसलं स्वागत कसलं पाहिजे? स्वागत माणसांचं करा, संतांचं करा, बैलांचं. विठ्ठला. भारी ना, एकच नंबर. विठ्ठला. गुजराती मारवाड्यांच्या पोरांना असल्या सवयी का नाहीत? विठ्ठला. एखादा भिडे जोशी दिसला का? विठ्ठला विठ्ठला. हा जोशी आहे का कोणी? जोशी सांगा बघू तुम्ही. विठ्ठला. हा समाजाने सुज्ञ बनणं नितांत आवश्यक आहे, गरजेचं आहे, गरजेचं आहे. आपल्यातल्या क्षमता ओळखता आल्या पाहिजेत. मला हे जमेल, याचं स्वागत लोक करणार नाहीत, म्हणून ज्ञानोबाराय तुकोबारायांचे पाय पकडायचे. ते आपली पाठ थोपटतील, ते आपल्याला कुरवाळतील, बाळा चांगलं केलं, हा चांगलं केलं. हळद शाकाहारी केल्यावर फक्त ज्ञानोबाराय तुकोबाराय चांगलं म्हणतात. विठ्ठला. हा किती बरं वाटतं त्यांना माहितीये. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार. आपण भजन केलं की ते इतके खुश होतात, त्यांना इतकं ते म्हणतात धन्य माता पिता तयाचा हरिक वाटे देवा. किती बरं वाटतं त्यांना. श्रोते हो, असे संत आमच्या पुढ्यात उदाहरणं ठेवतात की आमच्यात तो आत्मविश्वास जागा झाला पाहिजे. आपल्याला सगळं जमणार असतं, पण आपण ठरवलंय हे होणार नाही, हे घडणार नाही. आपण एसटीत बसतो म्हणतो, हे काळी पिशवी घेतली का, ब्लॅक बॅग कशाला? त्याला इतका कॉन्फिडन्स असतो, आपल्याला उलटी होणारच. एसटी उलटी नाही झाली तरी तिच्यात याला उलटी होणारच. काय न्यूनगंड आहे. एखादे ते टॉवरवर चढले तरी पण आता बघ ना, उंचीवर गेला तर लांबचं बघ, ज्याला उंचीवर पाठवले त्यांनी लांबचं बघायला पाहिजे ना. विठ्ठला. हे वर गेले तिथं म्हणतात पडलो तर काय गरगरतं हो. मला म्हणायचं काय आहे की आमच्यातला न्यूनगंड नष्ट झाला पाहिजे आणि त्यासाठी उदाहरणं समोर पाहिजेत, तेव्हाच ते कळेल की हा आपल्याला पण जमणार आहे. आपल्यातला कोणी पुढे गेला की आपल्याला कळतं का हे आपल्यातलं आहे, म्हणजे आपल्याला जमणार आहे. सोपं सांगतो तुम्हाला, दोन गावांना जोडणारे रस्ते असतात ना, त्याच्यात एखादा पूल असतो. आता ते पूल लई छोटे छोटे बुटके बुटके, आता गावागावाला जोडणार आहेत ते, त्याला काय उंची असणार आहे. जरा पाऊस पडला की तो पूल बुडाला. एक पूल असाच गेला पाण्याखाली, दोन्ही बाजूला बाईकवाल्यांची रांग लागली. एक मागून आला हॉर्न वाजवत वाजवत. आता मागून आलेल्यांचा फार राग येतो पुढे आलेल्यांना. विठ्ठला विठ्ठला. बरं, जे मागून आले त्यांनी मागे थांबायची ना गाडी त्याची, मग त्याने हॉर्न वाजवला. हॉर्न वाजवल्यावर मग ते पुढचे विचारतात, काय रे तुझं? मी बाईक बद्दल बोलतोय, कोणी काय विचार करू नका, मला काय म्हणायचं आहे. त्यांनी हॉर्न वाजवल्यावर पुढच्या विचारलं, काय कशाला हॉर्न वाजवतो? तो म्हणाला मला जाऊ दे. ते पुढे असतात ते तसेच राहतात. ते काय म्हणाले, ए याला जाऊ दे, जाऊ दे नाही म्हणजे. आणि अशा वेळी लोक लगेच रस्ता करून देतात, लगेच मोबाईल काढला, यूट्यूब चालू केलं, लोक संकट पण विकू लागलेत आता. विठ्ठला.
YouTube live, Insta live, Facebook live का कसा बुडतो ते बघायला. महाराज तो इतका वस्ताद होता ना, तो नदी नाका तसा पार करायचाच नेहमी. त्या पुलावरून पाणी, याची बाईक सेफ बाहेर. तो जसा बाहेर गेला ना, हे जे जावदेवाले होते ना, जावदे, यांची शर्यत, मला जाऊ दे, मला जाऊ दे, मला जाऊ दे, मला. दृष्टांत संपला. म्हणायचं काय आपल्याला, तो गेल्यानंतर सगळे गेले. मग तो जायच्या आत हे जाऊ शकत नव्हते का? तो गेल्यामुळे पाणी कमी झालं ते का? कृष्णाच्या पायाचं बोट आहे का लागलं लगे ओसरलं नाही ना? मग तो गेल्यानंतर पाणी तेवढंच आहे, तर सगळे तो गेल्यावरच का जाऊ शकले? त्याचं कारण कोणीतरी आपल्यातलं असं जातं हे दिसावं लागतं, तेव्हा आपल्यातली जाण्याची क्षमता जागी होते. विठ्ठला. महाराजांनी आम्हाला उदाहरण देताना असं दिलंय, बघा कोण आहेत बघितलं तर गोवळे आहेत, साधी गोवळी, ते पण गाईचे मालक नाही. त्यांना इंग्रजीत एक शब्द आहे काऊहर्ड बॉय. दुसऱ्याच्या गायी रानात नेऊन चारून त्याच्यावर मिळणारा जो शिदा आहे त्याच्यावर गुजराण करणारी त्यांची ही पोर आहे. मग ह्या सामान्य सामान्य मुलांना किती महिमा प्राप्त व्हावा. खाय त्याची उष्टावळी, उष्ट खातो त्याची. मला खूप आवडते लीला त्या पेंद्याची. असं म्हटलं की डबल सांगता येतं. विठ्ठला विठ्ठला. भाज्या बदलाव्या, भाकर तर रोजच पाहिजे का नाही? ती पण कुठली? तव्याची, मग खापरीची. पूर्वी या दोनच पद्धती होत्या, तव्याची, खापरीची. आता तिसरी आली आहे, पार्सल. विठ्ठला. आम्ही ऑर्डर देत आहोत, चांगला पराक्रम करता तुम्ही.